रूपे आणि तैशी गिळिले विश्वरूपे प्रपंच रचना, तैशी गिळिले विश्वरूपे प्रपंच रचना. म्हणजे पहा, एखादं गल्लीमध्ये ते कुत्रं असतं, किती ते दादा असतं, किती बलवान असतं, किती बलाढ्य असतं, किती गुरगुर ते करतं आणि त्याची काय ऐश्वर, काय त्याचा धाक असतो सगळ्या गावामध्ये कुत्र्याचा. परंतु जेव्हा समोर वाघ येतो, नाही का, समोर वाघ येतो आणि मग त्यावेळेला मग ते काय होतं त्या कुत्र्याचं, काय होतं, हो, काय होतं कुत्र्याचं, तर मग मात्र त्याची तिथं काही टिकाव लागत नाही. तसं ह्या ज्ञानापुढं जगात कशाचाही टिकाव लागत नाही. आपली बुद्धी मी स्पष्ट सांगतो, ज्या अर्थी आपलं अखंड भजन होत नाही, ज्ञानाच्या ठिकाणी बुद्धी आपली स्थिर आणि एकाग्र होत नाही, परमात्म्याच्या ठिकाणी आपली बुद्धी राहत नाही आणि याला प्रचंड श्रद्धा लागते. देह जावो जावो जावो, हां, कारण सांगितलं, मला असं वाटतं मेलो तरी चालेल पण देवाला सोडणार नाही, मेलो तरी चालेल. आणि हे संत महात्मे हे बोलणं नाकारू शकत नाही. काय ब्रह्मा विष्णू महेश सुद्धा हे बोलणं खोडू शकत नाही. ह्या ज्ञानाची किंमत करता येत नाही बरं का. ह्या ज्ञानाची किंमत म्हणून पहा तर त्रैलोक्यामध्ये पहा, आत्ताच सांगितलं की पृथ्वीचरणी पाडे, ही ओळ फार वेळा सांगितली. पृथ्वीचरणी पाडे कांटाळी जरी जोडे तरीच बेशुद्ध आहोत आपण, शुद्धीवर नाही, आपली बुद्धी मलिन झालेली आहे. आणि म्हणून साधू संतांनी जो उपदेश केला किंवा शास्त्राने जे ज्ञान सांगितलं तिथं आपली बुद्धी जात नाही. आणि वशिष्ठांनी श्रीरामांना सांगितलं, वशिष्ठांनी श्रीरामाला काय सांगितलं आहे की तू काय कर, तर हे द्वैत जे आहे पहा, आता ज्याला आत्मज्ञान पाहिजे असेल, ब्रह्म ज्याला व्हायचंय, ह्या जगामध्ये सत्य फक्त आत्माच आहे, ह्या जगामध्ये सत्य फक्त अद्वैतच आहे, ह्या जगामध्ये सत्य परब्रह्मच आहे. परब्रह्माशिवाय ह्या जगात कशाला अस्तित्व नाही, नाही का. आणि म्हणून वशिष्ठ म्हणतात, हे रामा, तू ह्या द्वैताला तुच्छ लेख, ह्या द्वैताला तू पायदळी तुडव, हे द्वैत व्यर्थ आहे, तुच्छ आहे, असं जेव्हा तू करशील तेव्हा तुझं चित्त अद्वैताकडे जाईल, नाही का? तेव्हा अद्वैताकडे चित्त जाईल. आणि आपल्याला संसारही आवडतो, जोपर्यंत चित्तात संसार आवडतो, जोपर्यंत तुम्हाला इच्छा आहेत, अहंकार येत, तोपर्यंत त्या परमात्म्याची गाठ पड पडणार नाही. आणि म्हणून मग मग संतांनी सांगितलं, येऊन या मनुष्य जन्मा जो न साधे ब्रह्मज्ञाना तो लांडा गर्दभ जाना पुच्छ विनोदुपाई. हां, मग तुम्हाला सांगतो, हे जग कसं आहे आणि परब्रह्म दोनच गोष्टी आहेत. एक परब्रह्म आहे आणि जग आहे. तर जग हे भ्रामक, हे दुःखरूप, हे कल्पनामय आहे आणि व्यर्थ आहे आणि एकदम तुच्छ आहे, द्वैत आहे. तर द्वैताची झाडणी गुरुविना द्वैत हे टाकलंच पाहिजे. या देहाच्या बांधोडी न पडिजे, सुखदुःखाच्या सागरी न बुडिजे, सुखे सुखात्मका होईजे माझी अंगा. काम घातला बांधोडी काळ केला देशोधडी, नाही का? काम घातला बांधोडी काळ केला देशोधडी, नाही का? तया माझे दंडवतन कपिकुळी हनुमंत. आणि म्हणून ज्याला आप म्हणजे मनुष्य आत्मज्ञानाची इच्छा करणारा त्यांना काय करला पाहिजे? ह्या द्वैताला तुच्छ लेखायचं. द्वैत म्हणजे जग आहे, ब्रह्म आहे. आता सांगितलं हे जग हे तुच्छ आहे, व्यर्थ आहे, कल्पित आहे, हां, नाही का? स्पष्ट सांगायचं असेल तर तो मानस सरोवरामध्ये हंस असतो. हंस आणि मानस सरोवर यांचं जसं नातं आहे, आणि डुक्कर आणि गटार, दुर्गंधीनं गच्च भरलेलं वाहणारं गटार, हे यांचं जसं नातं आहे, तसं संसारिक माणसाचं नातं जसं त्या डुकराचं नातं कशाशी आहे, त्या गटराशी आहे, नाही का? गटराशी आहे. मग तशाच प्रकारे काय आहे, संसारिक माणसाचं नातं या विषयाशी आहे. आणि साधू संतांचं नातं कसं असतं तर ते आत्मतत्वाशी आहे. एवढं माणूस परमार्थ करतो, परंतु जोपर्यंत त्याचं मिथ्या म्हणजे हे जग तुच्छ आहे, व्यर्थ आहे, विषयांचा त्याग, धडधडीत लोहरशी उडी न घालणे जैशी, न करावी उशी अजगराची, अर्जुना तेने पाढे, जयाशी विषय वार्ता नावडे, हां, ज्याचं अखंड भजन चालतं, अखंड भजन, भजन माझी मज झाली अनावर वाचा, छंद या नामाचा घेतला असे. काय माझी मज झाली अनावर वाचा. हां, आणि म्हणून काय आहे त्याची काय होतो त्याचं चित्त भगवत. काय आश्चर्य आहे, काय आश्चर्य आहे. त्याला त्या भगवंताशिवाय त्याला दुसरं काही, त्याचं चित्तच भगवतमय झालेलं असतं. देह त्याचा ज्ञानरूप भगवतमय झालेला असतो. सगळं जग त्याला भगवतमय झालेलं असतो. अंगामधून देहामधून आनंदाच्या लाटा उसळत असतात. अज्ञान कुठं देशधुडीला गेलेलं असतं आणि तो साक्षात परमात्मा स्वरूप असतो. परंतु तो निर्धार लागतो. काय म्हटलेलं आहे? निर्धार सुरुवात काय? निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म, निर्धार हे वर्म चुकू नको. वरवर भजन करू न काही नाचा याची एकच गाई उडते तटातट. नाटक करून सोंग ढोंग करून नाही, वरवरचा परमार्थ इथं कामाचा नाही. हा, जसं पतिव्रत आहे नाही का, ती पतिव्रत काय करते, पती एकनिष्ठ भावानं पतीची सेवा करते. आणि दुसरी काय करते, संसार करते, पतीची सेवा करते, पण तिच्या चित्तामध्ये तो परपुरुष असतो. तिचं चित्त घरामध्ये कामधंदा करते, पण चित्त त्या परपुरुषाकडं असतं. मग तिचा संसार जसा तसा ज्याचं चित्त त्या परमात्म्याच्या ठाई. आधी विचार करावा लागतो, संसाराचं स्वरूप कसं आहे, परब्रह्माचं स्वरूप कसं आहे नाही का. आणि ही शेवटची पाळी एक मनुष्य जन्म. आणि आपण जर आत्मज्ञानाचा प्रयत्न जर केला तिथपर्यंत पोचायचं आहे. परमार्थ सगळे करतात, परंतु कोणाच्या गाड्या कुठं बंद पडतात, कोणाच्या गाड्या कुठं बंद पडतात, कोणाच्या दहा किलोमीटरवर बंद पडतात, कोणाच्या पन्नास किलोमीटरवर बंद पडतात, कोणाच्या वीस किलोमीटरवर बंद पडतात, कोणाच्या सत्तर किलोमीटरवर बंद पडतात. पण शंभर किलोमीटरपर्यंतचा प्रवास करणारी गाडी एखादी असते नाही का. आणि म्हणून आपली हिता जो असे जागता, एकच हित म्हणजे आत्मज्ञानाची प्राप्ती. आणि आत्मज्ञानाची प्राप्ती नाही का, काय आपली हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाची. गीता भागवत करीती हेच रात्र दिवस. काय सांगितले आपण संतांचं ऐकत नाही, थोडंसं कुठं ऐकतो नाही का, थोडंसं ऐकतो, अर्ध्या कुंडानं पिवळं होतो.
दोन तांब्यामध्ये आंघोळ करायची नाही का? जेवायला बसलो काय करायचं? देवाला जसा निवद दाखवतो तसा निवद आपण ज जेवायला बसलो आपल्या ताटात आला आणि तेवढा निवद खाल उठ, जमेल का? नाही का? म्हणून काय सांगितलेलं आहे तर आपले आहे जो असे जागता धन्य माता पिता तयाची. गीता भागवत करीती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे. अखंड चिंतन, चिंतन करायला बाकी विषयाचं करायचंच काय? त्या स्त्रीनं आपल्या पतीची सेवा, आंधळा असो, पांगळा असो, बायरा असो, मोका असो, पती सेवा करावी. आणि परपुरुष किती श्रीमंत आहे, सुंदर आहे, मोठा आहे, ते विषासारखं आहे. आणि म्हणून काय म्हटलेलं आहे, म्हणून द्वैत नाही. द्वैत म्हणजे काय? आत्मा आज फक्त अद्वैत आहे, परब्रह्म अद्वैत आहे. कशाची उत्पत्ती झालेली नाही, मातीचा कण उत्पन्न झालेला नाही. हे दिस चार गोष्टी जर तू सिद्ध करून दाखवल्या तरच मी तुला पुरुष म्हणतो, त्यालाच मी परमार्थ म्हणतो. नाही तर तुझा हा परमार्थ नाही, हा परमार्थ नाही तर हे परमार्थाचं सोंगे आणि परमार्थाचं ढोंगे तुझ्या हाती काहीच लागणार नाही. आणि हे महान सत्य आहे, महान सत्य आहे. काय सांगितलेलं आहे तर दृश्याचा आब दृश्य नाहीच हा पहिला निश्चय. निश्चयच पाहिजे, दृश्य मुळातच नाही. अभ्यास करायचा, अभ्यास म्हणजे काय? हां, ज्ञानेश्वरीची पारायण करून उपयोग नाही नुसता. तर चिंतन चिंतन करायचं, चिंतने चिंतने तद्रुपता. चिंतन तरी काय करायचं? ह्या जगामध्ये दृश्य नावाला सुद्धा नाही, कल्पनेसुद्धा नाही. सांडी कल्पना उपाधी तीच साधूला समाधी, नाही का? कल्पना अविद्या तेने झाला जीव मायोपाधी. प्रभू राम वशिष्ठ प्रभू रामचंद्रांना सांगत होते का हे दृश्य तू घालवलंच पाहिजे. ज्यानं दृश्य घालवलं त्याला परमार्थिक म्हणायचं. परमार्थ करतो मग दृश्याला सत्य मानतो. आणि मग परमार्थाचा परिपाक आहे. परमार्थाचा परिपाक काय? चिंतने चिंतने तद्रुपता. त्याने असं चिंतन केलं की त्याला दृश्य पाहायलाच राहिलेलं नाही. अर्जुनाला दृश्य दिसत होतं का? अर्जुनाला दृश्य पै गगन जेवढे जैसे प गगनी तेवढा पवनो गगनी तेवढाच असे स झाले वेळा वेगळा दिशी एरवी गगन तैची तो तैशी भूतजात माझे ठाई कल्पीचे तरी आभाशी काही निर्विकल्पी तरी नाही ते तमीच मिळाले, नाही का? आणि म्हणून काय सांगितलेलं आहे तर यालाच परमार्थ म्हणतात. तो परमार्थाचा शो आहे, तो परमार्थाचा खेळ आहे. म्हणून तर माऊलीनं म्हणावं लागलं अस्तिच्या महापुरी रिगताचे कोटीवर. हे महान सत्य आहे. ज्ञानेश्वरीतली एक एक ओवी अंतःकरणात साठवावी. अमृत अमृत म्हणतात, दुसरं अमृत पुढं पाहता हेच अमृत आहे.
नाही का? आणि म्हणून तुला दृश्याचा अभाव ज्यानं केला त्यानंतर मनाचा नाश झालेला आहे. मन म्हणजे साक्षात जीवदशा आहे. दृश्य पाहायला मिळतं ही सुद्धा जीवदशाच आहे. जो दृश्याशी एकरूप होतो तो जीवच आहे, बद्ध आहे, मुक्त अजिबात नाही. तिथं ज्ञान नाही, तिथं ज्ञान नाही हे डोळे झाकून समजायचं. जो दृश्याशी एकरूप होतो, दृश्याला सत्य मानतो आणि त्यानंतर जिथं ज्याचं मन अजून शिल्लक आहे, मन ही जीवदशा आहे, मन हीच अज्ञान आहे, मन हीच बद्धावस्था आहे, नाही का? आणि मन हीच अविद्या, मनामुळंच जग आहे आणि मनामुळंच बद्धता आहे आणि मन हेच अज्ञान आहे. ते मन जेव्हा शिल्लक राहत नाही, मन हेच अंधार आहे. तो मनुरूप पटू फाटे, जे तर संसार चित्र उमटे, सरोवराटे मग प्रतिमा कैशी. पण ह्या मनाला जो ताब्यात घेतो तो थोर पुरुष असतो. मन वढाय वढाय उभ्या पिकातल ढोर, मन वढाय वढाय उभ्या पिकातल ढोर, किती हाकला हाकला पिरयत पिकावर, किती हाकला हाकला फिरयत पिकावर. मन पाखरू पाखरू काय सांगू याची मात, मन पाखरू पाखरू काय सांगू याची मात, आता होत भुईवर गेलं गेलं आभायात, मन लहरी लहरी हं? मन लहरी लहरी या ते हाती धरी कोण, मन लहरी लहरी या ते हाती धरी कोण, उंडारलं उंडारलं जसं वार वावधान. मन कसं आहे? मन लहरी लहरी या ते हाती धरी कोण, कोणा समाईचा पुथे त्या मनाला हातात धरणारा, ताब्यात ठेवणारा. मन लहरी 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 या ते हाती धरी कोण, उंडारलं उंडारलं जसं वार वावधान, मन जहरी जहरी मन जहरी जहरी याचं न्यार रे तंतर.
अरे विंचू साप बरा त्याले उतारी मंतर. पाहिलं का? ह्या मनाला जो आकळतो नाही का, आधी मन घेई हाती, नाही का, आधी मन घेई हाती. आणि म्हणून बरं एवढं आता मग सांगितलं मनाचा नाश वासनेचा क्षय. आता वासनेचा क्षय म्हणजे काय तुम्हाला सांगतो. वासनेचा क्षय हां, आता तेच उदाहरण द्यावं लागतंय. वासनेचा क्षय म्हणजे काय? ते भ्रमर असतात, भ्रमर तीन प्रकारचे भ्रमर असतात. एक भ्रमर काय करतात तर फुलातला मकरंद सेवन करतात, आणि दुसरे भ्रमर असतात त्या विष्ठेच्या गोळ्या करतात. ते काय करतात? विष्ठेच्या गोळ्या. याला काय म्हणतात? त्याला त्याला काय म्हणतात? हां, मग अशा प्रकारचे म्हणजे दोन प्रकारचे, एक विष्ठेच्या गोळ्या करणारे हां आणि मकरंद सेवन करणारे, असे दोन प्रकारचे भ्रमर असतात. आणि तशाच प्रकारे काय असतात लोकही असे दोन प्रकारचे. एक काय करतात तर विष्ठेच्या गोळ्या करतात, विष्ठेच्या गोळ्या, हे संसार घरदार. आणि दुसरे असतात ते आत्मज्ञान संपादन करतात, नाही का, आत्मज्ञान संपादन करतात. आणि म्हणून वासनेचा क्षय सांगितलेला आहे. हा, ही वासना, विष्ठेच्या गोळ्या करणं ही वासना, आणि मकरंद सेवन करणं हा वासनेचा नाश, आणि आत्मज्ञानामध्ये ते रंगून जाणं आहे. याच्याकरता अभ्यास करायचा आहे, नाही का. नाहीतर काय होईल पहा की केला परमार्थ, नाही का, परमार्थ केला आणि शेवटी काय झालं, आत्मज्ञान मिळालं नाही, नाही का. विहिरी आपलं नदीमध्ये उडी मारली पैल तीराला जाण्यासाठी, पण मध्ये बुडाला, मध्ये बुडाला. मग तशाच प्रकारे इथं सुद्धा काय करायचं आहे आपल्याला, तर त्या आत्मज्ञानापर्यंत आपल्याला पोचायचं आहे, नाही का. आणि म्हणून हा विषय मला आज एकच सांगायचा होता की मी सहज आपलं योग वशिष्ठातलं ते चाळीत होतो, तर वशिष्ठांनी रामाला असं सांगितलं, अरे तू हे द्वैताला लाथाडून टाक, कशाला या द्वैताच्या नादी तू लागतो, या द्वैताच्या आज आज नादी लागूच नको. द्वैत हे आता सांगितलं म्हणून द्वैत हे. मग आता तुम्हाला एक विषय सांगतो मग आता संसार करायचाच नाही का? संसार करायचाच नाही. आणि म्हणून भगवंतांनी काय केलं, अर्जुनाला आधी ज्ञान सांगितलं. आधी सांगितलं अर्जुना हे युद्ध कर. अर्जुन युद्ध करायला तयार नव्हता. आणि मग त्याला सांगितलं, अर्जुना अरे हे ज्ञान आहे, तू साक्षात ब्रह्म आहेस, तू अविनाशी आहेस, सर्व व्यापक आहे, आनंद घन आहे, आणि तू म्हणून ह्या कशातही अडकू नकोस, तू ह्यामध्ये कशातही अडकू नकोस आणि ह्या कर्माचा तुझा काही संबंध नाही. अर्जुना वाटलं बरं झालं, कर्मातून माझी सुटका झाली. आणि म्हणून देव म्हणतात परंतु तुला कर्म करावं लागणार आहे. आत्मज्ञान जरी झालं तरी माणसाला कर्म करावंच लागतं. संसार परंतु कसा असतो, त्याचा संसार कसा असतो, ज्ञानाचा संसार कसा असतो आणि जो बद्ध आहे त्याचा संसार कसा असतो. ज्ञानाचा संसार मुलकिनीसारखा असतो नाही का, आणि याचा संसार मालकी. आणि म्हणून कसं आहे तर तरच आपण आयुष्याचं सार्थक झालं. तुम्ही फार म्हणजे त्रिभुवनाचं राज्य जरी मिळवलं, पाचशे कोटी हजार कोटी तुम्ही संपत्ती जरी मिळवली, तुमच्या दाराशी दोन चार गाड्या जरी उभ्या असल्या, हेलिकॉप्टर जरी उभं असलं आणि हजार पाचशे नोकर जरी तुमचे असले तरी आपलं आयुष्य पूर्णपणे व्यर्थ, पूर्णपणे व्यर्थ आणि काहीच कामाचं नाही. एवढं आपण लक्षात ठेवायचे. आणि म्हणून आत्मज्ञानानंच आयुष्याला शोभा येते.